दिनांक 25 मे 2025 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास वरील आरोपी व त्याच्या साथीदाराने फिर्यादी यांचा मेहुणा मयत श्रवणेशनाथ चौगुले यास त्याच्या भाड्याच्या राहत्या खोलीत कोणत्या तरी अज्ञात कारणावरून त्याच्या छातीवर व डोक्यावर वार करून त्याचा खून केला असल्याबाबत वरीलप्रमाणे MIDC Kupwad police माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं होतं. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पोलीस हवालदार सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, संदीप नलावडे यांचं एक पथक तयार केलं. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील police head constable Sagar Lavate यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली आहे. सदरचा खून हा बीड जिल्ह्यातील मयताचे ओळखीच्या रेकॉर्डवरील आरोपीने केला आहे. सदर आरोपी हे बीड येथील अंबेजोगाई येथे असल्याची बातमी मिळाली. नमूद पथकाने तेथील पोलिसांची मदत घेऊन आरोपीचा बीड व लातूर जिल्ह्यात शोध घेतला, परंतु आरोपी तपास पथकास गुंगारा देत होता. पोलीस पथकाने 4 दिवस थांबून गोपनीय तांत्रिक माहिती व बातमीदारांमार्फत आरोपीचा शोध चालूच ठेवला. दरम्यानच्या काळात आरोपीबाबत गोपनीय माहिती मिळाली की यातील एक आरोपी हा बीड अंबेजोगाई येथील यशवंतराव चौक येथे आला. बातमीप्रमाणे पथक हे अंबेजोगाई येथील वरील ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबलं असता सदर आरोपी हा चौकात संशयितरित्या थांबलेला दिसला. लागलीच वरील बातमीप्रमाणे खात्री झाल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव रितेश वसंत चव्हाण, वय वर्ष 20, राहणार वैदुवस्ती, विलासनगर, लातूर, सध्या राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड असं सांगितलं. त्याच्याकडे वरील खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितलं की यातील मयत आरोपी हे एकत्र रूममध्ये राहण्यास असताना दिनांक 17/5/2025 रोजी कुपवाड MIDC police Thane हद्दीतील गुलमोहर कॉलनी येथे आरोपी व त्याच्या साथीदारांनी मोटारसायकलवरून येऊन महिलेच्या हातातील पर्स जबरदस्तीने हिसडा मारून जबरी चोरी केली होती. त्या जबरी चोरीमध्ये मिळालेल्या दागिन्याचे वाटणीवरून मयत व आरोपी यांमध्ये वाद झाला. त्या वादामध्ये आरोपी व साथीदारांनी मिळून त्याच्या भाड्याने राहत्या खोलीमध्ये मयताच्या छातीवर व डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी रितेश वसंत चव्हाण हा बीड जिल्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर चोरी व जबरी चोरीचे गुन्हे नोंद आहेत. या गुन्ह्यातील इतर निष्पन्न आरोपींचा शोध सुरू आहे. सदर आरोपी पुढील तपासकामी MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास MIDC Kupwad police Thane करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.